रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील हळदीचे बाजारभावाचे सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, 29 नोव्हेंबरचं जे शनिवारचं जे आपण हळदीच्या बाजारभावाचं अपडेट दिलं होतं, त्या बाजारभावामध्ये हळदीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा दिसून आली होती. 17,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत हळद शनिवारच्या वसमत मार्केटच्या बाजारभावामध्ये विकली होती आणि सरासरी हळद जर बघितलं तर 13,000पासून ते 15,500 रुपयापर्यंत विकली होती. तर शेतकरी बांधवांना, आपण वेळोवेळी हळदीच्या बाजारभावाचे अपडेट आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करीत असतो. तर शेतकरी बांधवांना, आज घडीला वसमत मार्केटमध्ये 1 डिसेंबर रोजी हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व या साईटला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ असेच पाहायला आमच्या चॅनलवर मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनी, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव घेते. व्हिडिओला सुरुवात करूया. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा. शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट ते लिलाव कक्ष क्रमांक 2मध्ये हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा बंडा पाहू शकता शेतकरी बांधवांनो, 13,800 रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता, 14,110 रुपये विकलेला आहे. 13,710 रुपये बंडा. हा कांडीचा लॉट पाहू शकता आपण, 15,090 रुपये. 15,320.
नाही, माझं फोन पे चालू नाही हो. KYC करायची काहीतरी गरज चालू बँकेत.
13,750 रुपये बंडा. कांडी पाहू शकता, 14,700 रुपये. हा बंडा पाहू शकता, 15,000, 14,500 रुपये. कांडी पाहू शकता, 15,000.
ही कांडी पाहू शकता, 14,100 रुपये डंकी माल आहे. हा बंडा पाहू शकता, डंकी 13,355 रुपये. हा बंडा पाहू शकता, 14,100 रुपये. कोट बंडा आहे 13,000. आपण दुसरा बंडा पाहू शकता, 14,395. हा बंडा पाहू शकता, हलका माल, 12,705 रुपये. 13,895. 14,800 रुपये. 13,800 रुपये. तुकडी पाहू शकता, 12,540 रुपये. ही पाहू शकता, 10,000 रुपये. कांडी पाहू शकता, 16,000 रुपये. आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लिलावामध्ये सर्वात जास्त विक्री भाव. आपण लाल पाहू शकता, 100 काठी झाली 15,675. 15,195 रुपये कांडी विक्री पाहू शकता.
14,800 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचे बीट झालेले आहे. तर आजच्या बीटामध्ये हळद 13,000 रुपयापासून वरीत वरी 17,700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटच्या हळदीच्या बाजारात सविस्तर अपडेट. ते अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.